वैराग्य श्री शिवलिंगेश्वर भगवान की. त्रैलोक्यसमुदाय सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामां सर्वलोकानां प्रकृतिशास्त्रवाय वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून, सुंदर अशा हा शिवरात्रीच्या महापर्व माघ मास निमित्त दर दिवस या ठिकाणी शंभूचा गुणगान करण्याचा जो संधी या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होत आहे. प्रसन्न वातावरण, आनंदाचा सोहळा, भगवंताच्या गुणगान, हे भव्य आणि दिव्य शरीर, या शरीराचा सार्थकता शिवकथापासूनच या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. जन्म आली या तो करीबा स्वहित. घरात बसून थोडा शिवकथा ऐकायला जा असं म्हणून एखादी तुम्ही पाठवून दिला, ऐकणाऱ्या व्यक्तीलाच ते भाग्य मिळू शकतो, पाठविणाऱ्याला थोडासा मिळू शकतो. सुविधा करून दिला ना त्याने. रुकावट केला असेल तर तुम्हाला हे कुठे मिळणार होते? म्हणून त्यांना थोडा काही अंश त्याला मिळू शकते, कारण काही व्यक्ती स्वतंत्र नसतात, परतंत्र असतात. आणि पारतंत्र्य कशामुळे आम्ही पारतंत्र्यामध्ये झालो? विचार शून्य असल्या कारणानं आम्ही दुःखात पडलेले आहोत. पडल्यानंतर विचार करतो, पडायचा विचारात अगोदर कोणी विचार करत नाही.
जवानी करके सोचता है, बुढ़ापा सोच के करता है. लक्षात आलं का? म्हाताराचं कोण ऐकते मला सांगा. तुला तुला काय कळत? ते जवान माणूस म्हणतो, तसं नवं रे बेटा, तसं नवं, तुझं पाया पडतो रे, तसं करू नको. पाया पडून सांगते ती म्हातारा, परंतु हे ऐकायला तयार नाही. ज्यावेळी बिघडून जाते त्यावेळी रडत येतो, बाबा असं झालं, आता काय करणार. म्हणून ज्यावेळी त्याच्यात आम्ही उडी मारणार आहे, उडी मारायचा अगोदर थोडासा विचार करायला पाहिजे. विहीर, मोठं विहीर दिसलं, दनाना गेलं, दन्न दिशी उडी मारला, ते मोठं पाणी आहे त्याच्यात. कशाला ते हात पाय सगळं मोडून भिंगाना. तसंच हे बी संसारात पडणं म्हणजे तसंच हात पाय मोडणं होय. झालं का? एकदा पडल्या संपलं. सोडीता सुटेना जड झाला भारी, आता त्रिपुरारी काय करू. आम्हाला कोण विचारणार? आपण एवढं कसं काय खर्च करवलं म्हणून कोणी विचारणार आहे मला? तुम्हाला प्रत्येक माणूस तुम्हाला अडविणार, डोकं बिघडले ह्याचे, कारभार काढून घ्या त्याचा, संपला याचा, बुद्धी बिघडून चालले याचे, कुठं खर्च करावं काही कळत नाही या माणसाला. म्हणून शिकविणारे असतात. म्हणून पाऊल ठेवायचा अगोदर बराच वेळ विचार करायचा. गुरुमाऊली म्हणायचे, एक त्यांचे एक ओवी होते, पत्रिका काढले होते, हजार वेळ विचार करा, पाऊल ठेवा, परंतु पाऊल ठेवल्यानंतर हजार वेळ विचार करत बसू नका, असं म्हणायचं आपण. लक्षात आलं का? त्यांचे वाक्य आहे, सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीच्या वाक्य आहे, एकदा पाऊल ठेवल्यानंतर संपला, काही हो. आता ते लेकराला मी म्हटलं, कसं झालं हे, कसं झालं? अगोदरच बोलले आम्ही, कसं झालं? लाईट जायचं अगोदरच बोललेल्या गोष्टी बरं.
म्हणा हर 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 हर. कधी कधी गोष्टी असं होऊ शकते, वयाच्या अगोदरच आमच्या मुखातून निघत असते. कसं झालं, कसं झालं, पहिलेच बोललो तुम्हाला, ते कसं झालं, आलं झाला होऊन गेले. तर एक वेळ त्या मुलाला विचारला, कसं वाटते? वाटते काही नाही, एवढं मेहनत करून सुद्धा आम्हाला असं वाटते, मठ सोडून आम्हाला जाऊच वाटत नाही म्हटले ते लेकर. रात्रंदिवस झोप नव्हते, कंटिन्यू काम चालू करत असतानाच कारमध्ये बसून डोळ्यातून अश्रू काढले ते लेकरू. शिवलिंगप्पा बघत होते, आम्हाला काय गुरुमाऊलीचा आशीर्वाद असं म्हणून. बघा, हे आहे अतूट प्रेमाचा प्रतीक. आम्ही काही दिला नाही त्यांना. आप्पा काय माऊली आम्हाला एक पैसा दिला तरी बी बस आम्हाला आशीर्वाद म्हटलं. नाही बेटा, तसं नाही, लेकराचं मजुरी तर तुला घ्यावं लागेल म्हटलं. नाही नाही म्हटले. तर मी आकडा तुम्हाला सांगू शकत नाही, कारण कशाला तुम्हाला हिसाब सांगायचा, काय करायचं? असा प्रसन्न होऊन गेले, आप्पा तुम्ही वज्ज करून टाकल्या म्हणले. कुठलेही काम करत असताना तो व्यक्ती, समोरच्या व्यक्ती नाराज होऊ नये आणि काम करणाऱ्या व्यक्तीला कोशिश कधीच करू नये. एक 10 पैसा जास्त जाऊ दे, परंतु त्याच्या कळकळ आम्हाला लागता कामा नये, तो व्यक्ती प्रसन्न व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं काम असतं. वसंतपूरला आम्ही जागा घेतलो होतो, तर तो मालक म्हणाला, आप्पा 1,90,000 रुपये दिलं तर आम्ही देतो. आमच्या कार्यकर्ता म्हटले, तसं कसं 1,80,000 कर की महाराजाला द्यावं लागलं सेवेमध्ये. नाही हो, त्याचे तेवढं होत नाही. आता आमच्या कार्यकर्ता 2,10,000 देना इनको दे दो, मोकळा हो जाऊ.
त्याने म्हटलं 20,000 रुपये, 18 वर्षाच्या पूर्वीच्या गोष्टी बोलतो तुम्हाला, 20,000 रुपये वाढून दिले आप्पा म्हणून एवढं खुश झाले. तर आता आम्ही 2,10,000ला आपण घेतलेले, आता 500 लोकांना इन्व्हिटेशन दिले. आप्पा तिळगुळ देणार आहे या शिवरात्रीचा संक्रांतीचा दिवस. अगोदर सौदा केले 9,21,000 की काय 25,000, 9.25 लाख रुपये एकर, 15 एकर, 15 पैसा नाही, सौदा देऊन टाकले ते घेणारे माणूस. तुम्हाला काय करायचं म्हटलं, काय बदनामी करावं मला का आमचं नाही, बोलवा म्हटलं शिष्य. हे घटना बोललेले बोलतो तुम्हाला. तर सगळं शिष्य मंडळीला इन्व्हिटेशन दिल्यानंतर जवळजवळ 300-400 लोक त्या ठिकाणी जमले. त्यांनी उभा टाकून सांगितले, या ठिकाणी 1 लाखाला आम्ही एक प्लॉट देणार आहे, कोणाकोणाला घ्यायचं असेल तर नगदी गुरु महाराजाला पैसा द्यावे आणि प्लॉट बुकिंग करा, उधारी नाही. कितकेला? त्याच्यामध्ये मंगळाळीचा नागनाथरावचं बी आहे, काही भक्तांचे बी आहेत, TAMLOORचे काही भक्तांचे बी आहे. असं एक तासामध्ये 110 लोकांनी लाख लाख रुपये नगदी देऊन टाकले. 1 करोड 10 लाख रुपये त्या ठिकाणी झालं. तर 15 एकर जमीनमध्ये कामधेनू गोशाला त्या ठिकाणी आम्ही केलेले आहोत. तिथूनच विभूती येऊ लागले आजकाल, आलं का? विभूती तयार होते, गोवर्क तयार होते, साबण तयार होते, अनेक बेमारी 200 प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार होऊ लागले. मोदीच्या अनुदानामुळं आम्हाला 18 लाखाच्या मशीन फक्त 2 लाखामध्ये आम्हाला भेटलेले. 18 लाखाचे मशीन 2 लाखामध्ये गुजरातून आलेले. अगरबत्ती तयार करायचं, पणती तयार करायचं, गणपती तयार करायचा गोमयापासून. तर तुम्हाला सांगतो, आत्ता तिथं तुम्ही धसकी खाऊन जाईल नाही तर 90 लाख रुपये एकर चालले. एक एकर 90 लाख रुपयाला एक एकर. आता 15 एकर आहे. तुम्ही विचार करा किती 15 कोटीचा प्रॉपर्टी त्या ठिकाणी तयार झाला फक्त 10 लाखामध्ये. 10-15 लाख म्हणजे कसं 1.5 करोड मध्ये घेतलेले 15 करोडचा प्रॉपर्टी त्या ठिकाणी झाले. विचार आणि असा केला नाही, जे काही होईल भला होईल, परंतु सगळ्यांचं कल्याण होईल. ज्यांनी ज्यांनी प्लॉट घेतला त्यांच्या एक एक लाखाला 5-5 लाख रुपये प्लॉट झालेले आहेत, त्यांच्या काही कमी नाही. आप्पा तुमच्यामुळे आमच्या वाढले, माय हो तुमच्यामुळे आमच्या वाढले. ड्रॅगन फळ आहे, काजू फळ आहे, सेबचं फळ आहे. आपले हैदर साहेब आणि बरेचसे आपले संगीत रुद्रमंडळी सुद्धा जाऊन पाहून आले. गोशाला गोशाला आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे कुठलेही कार्य करत असताना मनामध्ये विकल्प राहता कामा नये, शुद्ध संकल्प असावा. संकल्प शुद्ध असेल त्या ठिकाणी शुद्ध भावनानं ज्यावेळी आपण पाऊल ठेवतो त्या ठिकाणी ते ठेवलेले पाऊल तुमचा ते काय होते, सुक्षेत्र होऊन जातं. त्या ठिकाणी बिलकुल क्लिअरिटी आपल्याला दिसून येते. बन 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 करत बेचैनी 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 होत पाऊल ठेवल्यानंतर विचार न करता पाऊल ठेवलं आणि विचार न करता आणि काहीतरी घटना करून बसलो ते विपरीत होऊन जाते. नंतर पश्चाताप करून मतलब नाही. श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा सबुरी पाहिजे. थोडासा काय म्हणतात इंतजार करावा, अवसर नाही. अवसरवे अपघातಕ್ಕೆ कारण. अवसर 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 काय म्हणता तुम्ही मराठीमध्ये? फट दिशे निर्णय घेऊ नको. काही दिवसापूर्वी तुम्हाला गोष्टी बोललेले तेवढा विचार मी करतो. या ठिकाणी शिवकथा आपण ऐकलेले आहात. हे शिवकथा एक योग्य पाऊल आहे, योग्य विचारधारा आहे, जीवनाचं कल्याणकारक होणारा शब्द आहे. हे श्रवण केल्यामुळं संपूर्ण दुःख निरसन होते, कल्याण होऊ शकते. म्हणून गाय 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 करून उडी मारलं तर त्याचा कसा हात पाय मोडलं. त्या प्रकार एक माई होती माय, त्यांनी एक मुंगूस पोसले होते. मुंगूस तुम्ही ऐकलेले तरी आठवण करून देतो. मुंगूस पोसले होते, फार सुंदर होते मुंगूस. काय काय लोक कासव पोसतात, काय काय लोक वाघ पोसतात. वाघाला लाड करणारे लोक आहेत. काही लोक मांजर पोसतात. मांजर पोसते का? काय मोठी गोष्ट, मोठी गोष्ट सांगा महाराज. मांजर तर सगळ्याच्या घरी. मांजर बी लय हुशार असतात मांजर. काही लोक माकड पोसतात. परवा घेऊन आले होते माकड इथं. कोण कोण बघितले की काय की मी म्हणलं हे माकडला कशाला, आम्हाला सोडून राहत नाही आपण हे माकड. हा कार मध्ये घेऊन आले. ते मालकाला सोडून काही उतरायला तयार नाही ते माकड. कोणाजवळ जात नव्हतं, फक्त ते घरच्या मंडळी जवळच जावं ते, कोणाजवळ जात नव्हतं. बघ काय पोचतात. तसं ते माई काय केले होते, माय कोणतं मुंगूस पोचले. फार सुंदर होतं, फार गोड होतं, राखत बसत. मी एकाच्या घरी गेलो होतो, ते कासव पोचले होते. घरात तमाम सगळं कासव हिंडून हिंडून या बोटावर मुंडकी ठेवून झोपायचे ते कासव. ठेवून बसलो, माझ्याजवळ आला नाही ते नवीन असल्यामुळं. त्या मालकाच्या बोटावर जाऊन मुंडकं ठेवून झोपायचे, त्याला सवय लागले मुंडकं ठेवून झोपायचे. मला हे कशाला परेशान करायला, याला सोडून येतात. दोनदा तीनदा नदीला सोडून आलो, रात्री 12-1 वाजता घरला आले मी. कसं करावं आप्पा सांगा. 2 किलोमीटर नदी आहे, तिथं सोडलं तर मी रात्री 12-1 वाजता दरवाजाला येऊन बसली ती. बघा किती लाड आहे, किती प्रेम आहे. म्हणजे मालक मला एवढं पोचले आणि मालकाला सोडून कसं जाऊ म्हणून त्या कासवला कळते. विचार करा, या माणसं कासव घरी येते, माणसा माणसाला भार घालते कान धरून, जा तिकडं आई वडिलांना भार टाकलेले. आता घरला कसं आहे होते प्राणी बाहेर टाकला तर तुमच्या प्रेमाच्या पोटी तिथं येऊ लागले. या माणसा जावं कुठं, तुम्हाला एवढा प्रेम करणारा माणूस बाहेर टाकल्यानंतर जावं जागा कुठं आहे मला त्याला सांगा, थोडा विचार करा गोष्ट.
कुठं जाऊ आई वडील, कुठं जाऊ या परिस्थितीमध्ये? काही करता येत नाही, काही नोकरी जात करता येत नाही, काम करता येत नाही. या अवस्थेमध्ये हाकलून टाकणारे काही लोक मी पाहिलेले आहेत. असो, तर लाडाना वाढलेले जे मुंगूस छोटासा लेकरू होतं, पाळण्यात झोपी घातले, मुंगूसला सांगितले बघत बस, घरात कोणी नाही, घर सांभाळत ते मुंगूस. पाणीला गेले आणि त्याला खुशी, माझा मालकीन मला ह्या लेकराला सांभाळण्यासाठी काम सोपिले म्हणून खुशी. त्या खुशी खुशीत त्या पाण्याच्या खाली ते बसलेले एक मोठा सर्प त्या ठिकाणी आला, साप, काल सर्प येत असले की छोटा होता मुंगूस, परंतु त्याच्याजवळ एवढा ताकद, कसंही करावा माझ्या मालकाच्या लेकराला वाचवावे म्हणून संघर्ष करून, झगडा करून, मारामारी करून 4-5 तुकडा करून टाकले त्याला. तुकडा तिथं खालीच पडले. त्याला खुशी आवरण गेली, माझा मालकीन कवा येते, कधी मी त्याचं तोंड बघू, मालकीन कवा येते माझा कधी त्याचं तोंड बघू, म्हणून दरवाजावर पायावर उभा टाकून असं उभा टाकून बघलेले. बघितले की मुंगूस कवा कवा असं उभा टाकून बघते बाबा, बघू लागले. मालकीने आले, आल्याबरोबर खुशी आवरण गेले, पळत पळत त्याच्या पायाखाली गेले, तोंडाला रक्त लागलेले. बापरे, माझ्या लेकराला ह्यांना सत्यानाश केले म्हणून डोक्यावर असलेले घागर तन्न म्हणून त्याच्यावर सोडून दिली. तिथंच खतम. पळत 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 आली पाण्याजवळ, मोठा साप 4-5 तुकडे होऊन पडलेले आहे, लेकर मात्र खेळत त्या ठिकाणी पाण्यात पडलेले आहे. त्यावेळी बोंबलत बसली, कसलं मुंगसीला मी मारून टाकलो. बीती हुई बात, खोये हुए वस्तु, मरे हुए आदमी, इसका बारे में कितना भी सोचे तो कुछ भी नहीं होगा. म्हणून अवसर करायचा नाही, गायगाय करायचा नाही, त्यांच्याबद्दल संपूर्ण समजून घ्या समोरच्या व्यक्तीला. तड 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 बोलून टाकायचं, नंतर परेशानी व्हायचं, असं होतं कामा नये.
म्हणून शंभो महादेव तुम्हाला अनेक प्रकारचे कष्ट देतील, परंतु कष्टामध्ये तुम्हाला एक परीक्षा असते. ते परीक्षा तुम्ही पास झाल्या तरच त्या ठिकाणी शंभो तुमच्यावर कृपा करतील. उगाच उगा होत नाही. डॉक्टर होण्यासाठी तेवढा कष्ट करावं लागतं, इंजिनियर होण्यासाठी तेवढा कष्ट करावं लागतं, कुठल्याही कामात आम्हाला यशस्वी मिळविण्यासाठी कष्ट भोगावं लागतं. भक्त होण्यासाठी सुद्धा थोडासा कष्ट घ्यावं लागते. हे भक्तांचं कष्टांती फळ काय आहे? सुख आहे. म्हणून सुखदुःखाधिक प्रारब्धाचा देख लभ्य जीवा. म्हणून भाग्यशाली आहात. देव डोळं दिले, देव कान दिले, देव शरीर दिले. सदृढ शरीर दिल्यामुळं मठापर्यंत तुम्ही येऊ शकलात. थकलं तरी सुद्धा काही भक्त या ठिकाणी इथं येऊन तुम्ही कथा श्रवण करत आहात. आणि वाचता वाचता 2-3 दिवस लोटून गेले. किती दिवसात आहे?
नेन यज्ञमयजन्त देवास्तान् धर्माणि.